डहाणू तालुक्यातील धानिवरी ग्रामपंचायत पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत मंजूर केलेल्या पाच रस्त्यांच्या निकृष्ट कामावरून ग्रामस्थ आक्रमक झाले. दहा लाख रुपयांचा निधी मंजूर होऊनही रस्त्यांच्या अत्यंत हलक्या दर्जाच्या कामामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाले. रस्त्यांची अवस्था वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असल्याने गावकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर कठोर कारवाईसह त्याचा लायसन्स रद्द करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची मागणी केली आहे. Reporter Sandeep Thorat, news India nine.
मी अ, संजू बोबा, धाने अ, धानिवरी गावातील ग्रामस्थ. अ, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत धानिवरी मधील देऊर, धान- अ, धानिवरी आणि दहीगाव या तीन गावा मिळून कमीत कमी तीन ते चार रस्त्यांची कामं सध्या चालू आहेत आणि हा रस्त्याचा ठेकेदार हा जितू पटेल म्हणून आहे. आम्ही ग्रामस्थ म्हणून, आमच्या गावातील पूर्ण हे ग्रामस्थ, आम्हाला लोकांनी येऊन सांगितलं की अ, जे सध्या रस्ते चालू आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. तर आम्ही पूर्ण ग्रामस्थ घेऊन जिथं जिथं रस्त्याची कामं चालू आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षदर्शी पाहणी केली. पाहणी केली असताना ही जी संबंधित कामं चालू आहेत ही अतिशय निकृष्ट दर्जाची चालू आहेत. संबंधित ठेकेदार असेल किंवा संबंधित शासन प्रशासन यांना प्रत्यक्षदर्शी कामाच्या ठिकाणी बोलावून, इव्हन सरपंच साहेब, आमच्या धानिवरी गावाचे सरपंच साहेब शैलेशजी कोरडा साहेब यांना घेऊन सुद्धा आम्ही संबंधित कामाच्या ठिकाणी जाऊन तिथं त्या रस्त्यांची पाहणी केली असता संबंधित रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे, अ, सध्या तरी निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत. हे वारंवार आम्ही ठेकेदाराला, संबंधित शासनाला, प्रशासनाला कळवून सुद्धा आजतागायत रस्ते जशाच तसे आहेत. आणि येणाऱ्या टायमामध्ये जर शासनाने, प्रशासनाने त्या अ, ठेकेदारावर कोणत्याही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही तर आम्ही पूर्ण धानिवरी, देऊर आणि दहीगावचे पूर्ण ग्रामस्थ आम्ही पीडब्ल्यूडीच्या ऑफिसला जाऊन आंदोलन करू.
मी शैलेश अनुकोडा, ग्रामपंचायत धानिवरीचे सरपंच. अ, आज आपण पाहत असाल, धानोरी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जितू पटेल या नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने तीन ते चार रस्ते केलेत, परंतु रस्त्याचे काम हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे के- काम केले आहे असं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समजलं. गावकऱ्यांनी मला वारंवार फोन करून मला सांगितलं की सरपंच साहेब, तुम्ही पाहणी करा रस्त्याची, काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. परंतु मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर खरोखरच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. परंतु याकडे मी अ, सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की अ, संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करा करावी.
या कामाविषयी तुम्ही अं, संबंधित अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं वगैरे झालेलं आहे का?
आधी मी अ, रस्त्याच्या बाबतीत किती रावसाहेबांना फोन करायचो की रस्ते हे निकृष्ट दर्जाचे आहेत, तर साहेब मला वारंवार बोला की मी त्या पद्धतीने करून घेतो, परंतु त्याच्यावर काय एवढा अ, परिणाम दिसून आला नाही आणि रस्ते जसेच तसे आहेत.
तुम्ही सरपंच या नात्याने तुमची काय मागणी आहे?
माझी एवढीच मागणी आहे की रस्ते हे निदान दहा ते पंधरा वर्ष टिकले पाहिजेत. एका पावसाळ्यापर्यंत निकृष्ट किंवा हे नाही झालं पाहिजे, दहा वर्षापर्यंत टिकले तर ही एक गावाची जी आहे रस्त्याची बांधणी किंवा दळणवळणाची सुविधा ती लोकांच्या येण्यासाठी चांगली सुविधा होईल. एवढं फक्त माझी इच्छा आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.